साक्षी, नवरी नाही आली तर बिचारीला लागला का आणायला? हा.
मी कुठं म्हणले करायला?
काय रे बाबा.
तिलाच करायली या.
बिचारीला ताणा लागला एवढं म्हणजे कामाला लावायला. बसू द्या थोडा आराम घेऊ द्या. आला.
चल.
होय काय साक्षी?
आम्ही तिघी जणी करायला हिनच येऊन बसले तिकडे बसलेले.
बर, तुला काम लावणार का आताच बर का?
तिला दाजीकडे. हा. मग म्हणा की काढ म्हणा.
हा तुम्ही कर मग लाव ना काम.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर साक्षीची जाऊ तर खूप छान आहे बरं का. साक्षी एक नंबर बोलत आहे. तर साक्षीने तिला काम वगैरे नाही लावलं, तीच आली असेल कामाला. पण खरंच नवरीचे नऊ दिवस असतात, तर नवरीला नवीन कामाला लावू नये असं तर आमच्याकडे रूल आहे बरं का, की नवीन नवरीला तर नऊ दिवस आराम दिलं पाहिजे नव्या घरी आल्याच्यानंतर. तर तुमच्याकडे ही पद्धत आहे का नाही नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. आणि साक्षीचा आणि साक्षी जाऊचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.